राज्यात नुकतीच नवीन सरकार स्थापित झाले असून पालकमंत्री पदाचे वाटप करण्यात आले नाही. या संदर्भात खासदार प्रफुल्ल पटेलांना विचारणा केली असता प्रफुल्ल पटेल म्हणाले, येत्या दोन चार दिवसात मार्ग निघेल, काळजी करू नका, सर्व ऑल is वेल होणार आहे.
कोणत्या जिल्ह्याला पालकमंत्री कोण मिळणार आहे, कुठल्या पार्टीचा मिळेल?
आता लवकरच हे सगळ्या गोष्टी म्हणजे ठरवण्यात जाणार आहे आणि काही फार काही दिवसाचे वेळ नाही आहे. आता दोन चार पाच दिवसामध्ये इलेक्शन आणि त्याच्यानंतर मंत्रिमंडळाच्या स्थापन करण्यासाठी दिवस गेले, त्यामुळे आता नवीन वर्षामध्ये एक नवीन सुरुवातही होईल. त्यामध्ये तुम्हाला सगळं म्हणजे ऑल वेल आमच्या महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून खूप चांगली अजून योजना येणार आहे, चांगले काम होणार आहे. सगळ्यांना सुख समाधान आणि प्रगती ही कसं मिळू शकते त्याच्यासाठी आमची महायुती सरकार देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार काम करणार आहे. त्यामध्ये काही दुमत नाही. लोकांना वाटत होता की लाडकी बहीणच बंद होणार आहे, आता त्याच्या डिसेंबरचाही हप्ता आमच्या लाडकी बहिणीला मिळून गेलेला आहे. आमच्या धान पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना बोनस वीस हजार रुपये मिळालेला आहे. आणि जे काही आम्ही लोकांना सांगितलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये वेळ आहे. आमची सरकार पाच वर्षासाठी आम्ही लोकांनी निवडून दिलेली आहे आणि स्थिर सरकार आहे, प्रगतिशील सरकार आहे, लोकांना गोरगरिबांना न्याय देणारी सरकार आहे. त्या विषयामध्ये कोणाला काही शंका ठेवण्याचं कारण नाही. सगळं या दोन हजार पंचवीसपासून ऑल वेल महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसायला लागलं.
तर केंद्रात देखील राष्ट्रवादी काँग्रेसची साथ असल्याने खासदार प्रफुल्ल पटेल हे मंत्री होतील अशी इच्छा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची आहे. या संदर्भात प्रफुल्ल पटेल यांना विचारलं असता मंत्री होण्याचा योग अजून माझा आला नाही, आला की नक्की होऊ, मोदींच्या नेतृत्वात चांगले सरकार केंद्रात असल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले.
मंत्री जेव्हा होण्याच्या योग्य असेल त्यावेळी होणार. आणि मोदीजीच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये फार चांगलं काम चालू आहे. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना साथ देण्यासाठी एक निर्णय केला मागच्या वर्षी आणि तो निर्णयावर आम्ही ठाम आहो. त्याचा परिणामही आम्हाला लोकसभेच्या नंतर विधानसभेमध्ये दिसायला लागला आणि येणाऱ्या काळामध्ये अजून भक्कमपणे आम्ही मोदीजींच्या पाठीशी उभे राहू.